गाव आहे इथल्या आणि तर काळे मॅडम आहेत आपल्या तर आपलं एक नवीन प्रॉडक्ट लॉन्च झाले बघा अँटी ऍडिक्शन त्या अँटी ऍडिक्शनचं खूप छान रिझल्ट आलाय मॅडमच्या मिस्टरांना पण तो काय रिझल्ट आलाय कसा आलाय इथं मॅडम आहेत आपल्याकडं मॅडम कडूनच विचारू नमस्कार मॅडम नमस्कार मॅडम किती दिवसापासून तुमच्या मिस्टर किती दिवसापासून ड्रिंक करत होते दहा ते बारा वर्ष झाले दहा ते बारा वर्ष आणि किती म्हणजे थोडं प्रमाण होतं का जास्त प्रमाणात करत जास्त प्रमाणात हां दिवसभर नशेमध्ये राहत होते दिवसभर नसेमधील आणि मग मॅडम आपलं अँटी अॅडिक्शन आलंय बघा किती दिवस झाले चालू केलेलं तीन आठवडे झाले तीन आठवडे तुम्हाला काय झालं मॅडम तीन आठवड्यात आपल्या मॅडम तीन आठवड्यामध्ये नाही का ज्या दिवस आपण दिले ना त्यांना त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशीपासून नाही का त्यांनी डेड लाख हातच नाही लावले अरे बा दुसऱ्याच दिवशी दुसऱ्या दिवशी पसून बघा एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे आपलं पण एवढे एवढं बारा पंधरा वर्षापासून पीत होते ज्याने दुसऱ्याच दिवशी ड्रिंक लात नाही लावलं आणि म्हणजे मी करणार प्रोडक्ट आणि ते ते म्हणते जे नशा करीत होत ना आता नाही का तांबा पण खाते आणि नाही का हे पण खाते माहिती त्याची पण नसेल मात्र मावा खात होते तंबाखू पण खात होते आणि ड्रिंक पण दहा बारा वर्षापासून करत होते पण म्हणजे त्याची टेस्ट बदलली एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे म्हणजे विश्वास पण नाही बसत तर नाही का विश्वासाने आपण लोकांना हे प्रोडक्ट देऊ शकतो आणि ऍज अ गुड कर्मा प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो तुम्हाला काय वाटतं मॅडम शंभर टक्के हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे पोहोचलं पाहिजे मला मॅडम त्याच्यावर आहे ऑर्डर आले म्हणजे शॉपिला शिल्लक नाही अरे बापरे बघा म्हणजे आपलं प्रोडक्ट पण अवेलेबल नाही मागणी मॅडम ला दहा लोकांची ऑर्डर पण आलेली मी ऑर्डर पण टाकली पण प्रोडक्ट पण अवेलेबल नाही एवढे खतरनाक रिझल्ट आपल्या अँटी अॅडिक्शन प्रोडक्टचे तरी हे नवीन प्रोडक्ट आहे आणि प्रत्येक कुटुंबात आपण एक म्हणजे नाही का नवीन जीवनदान लोकांना देऊ शकतो प्रत्येक कुटुंबात नाही का ना। ना। जो खर्च जाऊन ना तो पैसा जर वाचला तर कोणाचं तरी कुटुंब सुखी होणार आहे तर तुम्हाला काय वाटतं मॅडम किती कुटुंबापर्यंत जाणार तुम्ही मॅडम नाही का प्रत्येक गावामध्ये पंच्याण्णव टक्के लोक आहे ना नशेकरी झालेले जाणार मॅडम तुम्ही एवढं लोंचा टक्के घरामध्ये पोहोचल पाहिजे मॅडम पण तुम्ही जाणार का स्वतः बघा मॅडमने चॅलेंज घेतलाय पंचव लोक ऍडिक्शनच्या पाठीमागे मॅडम तिथपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार तर एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे दोनच दिवसात मॅडमला रिझल्ट आलाय प्रत्येकाने हे प्रोडक्ट जे जे ड्रिंक करतात नशा करतात ज्यांना ऍडिक्शन आहे त्यांनी वापरलं पाहिजे यू हेल्थ वेल्थन वेल्थ, ऍक्टिस